रूममध्ये रेंज येऊ शकते, तर आपण फटाफट लाईव्हला जाऊ. तर या सर्वांनी लाईव्हला आजचा विषय तुम्ही बघू शकता काय आहे आणि त्या विषयाला अनुषंग त्या विषयाच्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. तुमच्यासाठी खास करून मी लाईव्हमध्ये आलेला आहे. तुम्हाला माहीत आहे का मला व्हिडिओ करायला वेळ अपुरा पडतो, कारण रिपोर्टिंगचे आणि हेच कामं जास्त असतात. तर तुम्ही तसं माझ्या लाईव्हला येत चला रोज, म्हणजे कोणतेही ना कोणते आपण विषय याच्यामध्ये लाईव्हमध्ये घेत जाऊ, जेणेकरून कसं आहे अर्धा घंटा देऊ शकतो याच्यामध्ये लाईव्हमध्ये. तर कोण कोण बोलत आहे, कोण कोण आणि कुठून कुठून मला बघत आहे तर कमेंट करू शकता, जेणेकरून तुम्ही कमेंट कराल तर इतरांना ते शो होतील आणि त्या त्याच्या माध्यमातून त्यांना तो व्हिडिओ पोहोचेल आणि जी म महत्त्वाची माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पण जाईल. तर कोण कोण आहे तर नक्की आपलं नाव मेन्शन सॉरी कमेंट करा खाली, जेणेकरून व्हिडिओ शो होतील समोर. तर ललिता ताई कुठून आहे तुम्ही? हाय, कुठून बघत आहे मला? जिल्हा तालुका सांगू शकता तुम्ही मला कुठून बोलत आहे? तर काही काही आशा ताईच्या कमेंट होत्या की आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये एप्रिल महिन्याचं जे पेमेंट आले आहे राज्य सरकारचं ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. तर त्याच्यासाठी पण आपण बोलूया. या लवकर लवकर. आणि माझा आवाज येतो का ते पण सांगत चला मला. कोण कोण कुठून कुठून बघत आहे, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून आणि कोणत्या राज्यातून, तर कमेंट करू शकता. कमेंट करा प्लीज, आपलं नाव, तालुका, जिल्हा. आणि ज्यांचे ज्यांचे प्रश्न होते परवाच्या दिवसच्या कमेंट व्हिडिओला की आमच्या जिल आमच्या जिल्ह्यातलं तालुक्यातलं पेमेंट अजूनपर्यंत आलेलं नाही आहे, त्यांनी तर आवर्जून कमेंट करा की कुठला जिल्हा आहे, कुठला तालुका आहे, जेणेकरून आपण आता जी माझी होणारी मीटिंग आहे त्यामध्ये हा उल्लेख तिथं करता येईल की पेमेंट का बरं लेट होत आहे. कारण आमच्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि बरेचशा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. खास म्हणजे तर नागपूर जिल्ह्यामध्ये इतर ज्या विषयाचा निधी होता तर तो आशांना देण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं आणि ते मोर्चे वगैरे काढून ते आशांना तिथला मोबदला मिळून दिला कॉम्प्लेटसाठी. हे तुम्हाला माहीतच असेल बातम्या जर बघत असाल तर. तर चला मग आजच्या विषयाला आपण हात घालूया. आजचं हेडिंग वाचलं का कोणी? वाचलं असेल तर कमेंट करू शकता. आजचं हेडिंग काय होतं, म्हणजे कोणत्या विषयावर आपला आज चर्चा होणार आहे. तर आजचा विषय आहे की केंद्राचं जे मानधन आहे तुम्हाला किती आहे, पंधराशे. कसं तुम्ही जर मला कमेंट केली तर मला आणखी उत्साह होतो की आणि नवीन नवीन याच्यावर मला बोलता येतं, कारण की तेवढी माहिती असते आणि वेळ म्हणजे वेळेवर आठवत नाही अशासारखी गोष्ट होते, अशी अशी ते कंडिशन आहे. तर केंद्राचा जो मोबदला आहे त्या दिवशी ऑनलाईन बैठक झाली युनियनची, तर त्या युनियनच्या बैठकीमध्ये सुद्धा हे सांगण्यात आलं की केंद्राचं काहीतरी वाढणार आहे, म्हणजे गॅरंटी गॅरंटेड आहे, पण किती नेमकं आणि रक्कम किती देणार आहे, आशांना किती देणार आहे, गटप्रवर्तकांना किती देणार आहे, फक्त आकडा कन्फर्म नाही आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आकडा सांगू शकत नाही. पण केंद्राचं मानधन आशांना आणि गटप्रवर्तकांना वाढलेलं आहे एवढं मला सांगायचं आहे. आणि निश्चितच चांगली गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. केंद्राचं खूप दिवसापासून म्हणजे दोन हजार अठरा हा दोन हजार सतरा अठरापासून केंद्राचं वाढीव मानधनच नव्हतं. तर त्यामुळे आता जी वाढ झाली आहे तर फार चांगली आहे. येऊ द्या आता किती वाढ येते काय येते, जेव्हा येईन तेव्हा आपण त्यांचे धन्यवादसुद्धा करू. पण आपला किती विचार केला आणि किती म्हणजे आप आपल्या कामाचा जो क्रायटेरिया त्यानं ठरवला आहे तर आपल्याला किती मोबदला देते त्याच्यावरूनच माहीत पडेल का आपल्याला यायनं किती गेला आहे. आता आता आशांना पंधराशे रुपये आहे आणि V H N S C V H N डीचे पकडून ते सगळे दोन हजार रुपये त्यांना मिळते. जे काय म्हणते आरोग्य केंद्र, आरोग्य वर्धिनी त्याच्यासहित. तर आता याच्या पुढे जास्त वाढणार आहे आणि राज्याचं तुम्हाला आहे दहा हजार, म्हणजे आता दिवस तुमचे चांगले येणार आहे, तुमचे म्हणजे सर्वांचे आपले दिवस चांगले येणार आहे. फक्त एवढं दिवस चांगले येवो का नाही येवो, पण फक्त पेमेंट दर महिन्याच्या महिन्याले सरकारनं दिलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे माझी. कारण काही काही म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ करतो तर तेव्हा काही काही आशांचे असे म्हणजे मॅसेज असतात, रडायचे मॅसेज असते की ताई आता पेमेंट नाही आहे आणि करायचं कसं आहे. काही एकल महिला आहे, काही विधवा महिला आहे आणि काहीची कंडिशन घरची खूप हे असते. हे शासनाला समजलं पाहिजे आणि शासनाला का समजत नाही तर तेच मला कळत नाही अजूनपर्यंत. ते असं आहे ना, जोपर्यंत लेक म्हणजे लेकरू लढत नाही तोपर्यंत ते दुधाला लावत नाही, अशासारखी गोष्ट शासनाची आहे. पण नेहमी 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 लढलंच पाहिजे का? हे पण आईला काही कळतच नाही का? मग आई जन्म देणार आहे. उदाहरणार्थ आपल्याला आशा सेविका आहे तर त्यांना म्हणजे जन्म देणारं कोण आहे? शासन आहे. आणि आपल्याला जे भूक लागते तर ते जर शासनाला कळत नसेल तर ही फार शोकांतिका आहे. बरोबर आहे. एवढं आपण तळागळातून काम करतो आणि आशा सेविका आणि गटप्रवर्तक शिवाय कुठलंही काम होत नाही शासनाचं. तरी पण त्यांच्या पेमेंटला हा मला म्हणजे तीव्र शब्दात याचा विरोध करायचा आहे शासनाचा. कारण जर माझ्या भगिनीला त्रास होत असेल, त्यांच्या घरची कंडिशन खराब होत असेल, कोणाला आता मुलांचे शाळेचं प्रॉब्लेम चालू आहे, शाळेमध्ये पैसे भरावे लागतात, पुस्तकापासून इव्हन कपड्यापासून सुद्धा त्यांना पैसे लागते. तर ते शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना मानधन दिलं पाहिजे. ठीक आहे, तुमचं काहीतरी प्रोसेस चालू आहे, तुम्ही ॲप तयार करणार आहे, त्याच्यामध्ये वाळू वाढीव पण देणार आहे असं पण समजलं आशांना, चांगली गोष्ट आहे. पण इतका उशीर म्हणजे पाच पाच सहा सहा महिने, तर हे कुठेतरी आम्हाला खटकतं आहे आणि आम्हाला त्याचा त्रास होत आहे. तर शासन मायबाप या आशांचा विचार करा आणि लवकरात लवकर पेमेंट करा. तर जेवढ्या आशा जुळल्या असतील, मी आज एक विषय घेणार आहे महत्त्वाचा. तर खरंच तुम्हाला केंद्राची वाढ होणार आहे हे मात्र नक्की. तर एक कमेंट वाचतो मी खालची. जिल्हा नंदुरबार, सात महीने से, बाप रे, मतलब पैसे दिए ही नहीं क्या? नंदुरबार युनियन कोणती आहे ताई तिथं? नंदुरबारला युनियन कोणती आहे? तुम्ही कमेंट करू शकता खाली, मला दिसते ते.
जर जर तिथं आपली सी आय टीची युनियन असन तर तिथल्या अध्यक्षाची भेट घ्या आणि त्यांना हा प्रॉब्लेम सांगा, लेखी द्या की आमची एवढ्या दिवसापासून तुम्ही पेमेंट केले नाही आहे, त्याच्यामुळे आमच्या घरची जी कंडिशन आहे ते खूप हलाखीची आहे, त्याच्यामुळे तुम्ही तात्काळ पेमेंट करा. ही युनियनच्या मदतीशिवाय हे प्रॉब्लेम सुटणार नाही आहेत, कारण या लोकांना जोपर्यंत आपण पत्रव्यवहार करत नाही किंवा त्यांच्या घरी त्यांच्या समोर जाऊन निदर्शने करत नाही तोपर्यंत त्यांना जाग येत नाही. तर ही फार शोकांतिका आहे. नंदुरबार, मला वाटतं नंदुरबार सी आय टूमध्ये नाही आहे आणि तिथंच पेमेंट नाही आहे. नेमका जिल्हा तुमचा कोणत्या युनियनमध्ये आहे ते सांगा आणि तुमच्या युनियन लीडरची भेट घ्या आणि त्या युनियनच्या माध्यमातून तुम्ही एमओला किंवा टी एच ओ सरांना हे पत्र व्यवहार करू शकता आणि तुमचं जे पेमेंट आहे रुकलेलं थांबलेलं तर ते तुम्ही घेऊ शकता. आणखी त्या दिवसचे प्रश्न होते कोणाचे काही काही आणि हायलाईट कमेंट असली खूप महत्त्वाची असली तर मी त्या त्याच्यावरती पण व्हिडिओ करते. आता त्या दिवशी जसं म्हटलं की एकानं एप्रिल महिन्याचं पेमेंट झालेलंच नाही आहे, तर ताई सगळीकडे एप्रिल महिन्याचं पेमेंट पाठवलेलं आहे राज्य सरकारचं, म्हणजे त्या दिवशी पत्र पण पाठवलेलं आहे आणि त्याचा निधी पण आलेला आहे. आणि आता पण जे काय मे आणि जूनचं जे पेमेंट आहे राज्याचं तर त्याचीसुद्धा तरतूद केली आहे आणि ते ह्या चार पाच दिवसात येणार आहे. आणि केंद्राचं राहिलेलं केंद्राचं तर एकोणतीस ते राजू देसले साहेब आहे तर त्यांना तुम्ही फोन करून सांगू शकता तुमचा प्रॉब्लेम की आमचं एवढ्या एवढ्या दिवसाचं पेमेंट नाही आहे आणि काहीतरी करून तुम्ही त्यांना प्रवृत्त करा की तुम्ही युनियनच्या माध्यमातून आमच्या साहेबांना पत्र द्या, डी एच ओ सरांना पत्र द्या आणि त्यांच्याकडून जे काही होत असेल एक महिन्याचं दोन महिन्याचं जे काही एप्रिल महिन्याचं आलेलं आहे आणि जून मे जूनचं येणार आहे, त्याची तरतूद झालेली आहे. तर एप्रिल महिन्याचं तरी निदान काढू शकता तुम्ही, आलेलं आहे ते सर्वीकडे. ते तर धडाडीचे लीडर आहे राजू देसले सर आणि त्यांच्याच आशासोबत असं जर समस्या निर्माण होत असेल तर काय बोलू आता आपण. तर त्यांनी थोडं लक्ष द्यावं नंदुरबार जिल्ह्यामध्ये. आणि आणखी काही आपण आज एक महत्त्वाचा विषय घेणार आहे, के एम सी. कोणाकोणाला माहिती आहे के एम सी म्हणजे काय? सांगा बरं, के एम सी म्हणजे काय? तुम्ही जेवढ्या जेवढ्या कमेंट करता मला तेवढे तेवढे ते दिसतं आणि त्याच्यानुसार मला ते विषय घेता येतात. तर सांगा, के एम सी म्हणजे काय? तर कांगारू स्थितीत बाळाला ठेवण्याची पद्धत म्हणजे के एम सी. आता के एम सी कसं दर महिन्याला रिपोर्टिंग आहे गटप्रवर्तकला, म्हणजे आकडून ते आकडे घेणं आहे आणि ते त्याच्यामध्ये भरणं आहे. तर पेमेंटचं सर्वांना कळलं ना की पेमेंट होणार आहे सर्वांचं, तर टेन्शन नसावं. माझं नेटवर्क थोडं कमी जास्त होऊन राहिलं आहे. आवाज येतो का सर्वांना? माझा आवाज येतो का सर्वांना? कमेंट करून खाली कमेंट करू शकता. नेटवर्क थोडं नेटवर्क इश्यू आहे आणि आवाज कमी जास्त होऊ शकतो. तर कांगारू स्थितीत बाळाला ठेवण्याची पद्धत म्हणजे काय हे आज आपण बघणार आहे. मानधनाचा विषय झाला, मानधन तुम्हाला भेटणार आहे आणि लवकरच भेटणार आहे. हे एकोणतीस तीसपर्यंत केंद्राचं पण तुम्हाला मानधन येणार आहे आणि ते पण वाढीव स्वरूपात, म्हणजे वाढणार आहे, वाढलेलं आहे ते तुमचं मानधन. आता किती वाढलेलं आहे आकडा मी सांगू शकत नाही, कारण जोपर्यंत अधिकारिकरित्या जी येत नाही तोपर्यंत आपण आपल्या तोंडानं काय सांगणार आहे. तर खुशीची गोष्ट आहे. चला आज एक विषय घेऊनच टाकूया आपण, ठीक आहे. तर कांगारू पद्धत मध्ये कसं असते, चेहरा दिसायला हवा. कोणाचा? बाळाचा चेहरा. म्हणजे आता हे एक आपलं एक बाळ आहे आणि हा जो चेहरा आहे बाळाचा, हा चेहरा आहे, तर हा वरत असा दिसायला लागते. हे असं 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 बिलगून असं बाळाला असं ठेवायचं आहे, याला म्हणतात कांगारू पद्धत. तर नंतर काय म्हणते, तोंड व नाक झाकलेले नसावे. जे तोंड आहे बाळाचं आणि नाक आहे त्याच्या माध्यमातून श्वासोच्छ्वास होतो, तर ते झाकले नसावे. डोळे एका बाजूला वळले असते. हे जे म्हणजे जे बाळाचं तोंड आहे ना हे, तर हे असं न असं समोर नसता हे असं असायला पाहिजे असं. आणि नंतर आहे मान सरळ असावी. जे बाळाची जे मान आहे तर ते सरळ असावी, झुकलेली नसावी व मान मानेला बाजूला योग्य आधार दिलेला असावा. जे मान आहे बाळाची, एकदम छोटे जे बाळ असतात तर त्याची जी मान बघा तुम्ही कशी असते, अशी म्हणजे असं जर आपण बाळ घेतलं.
बाळ जर घेतलं तर ते त्याची म्हणजे आहे डायरेक्ट अशी होते. म्हणजे तिला आधार नसल्यासारखं. आता आपली कशी सुट्टी राहते, आपण आहे लहान बाळाचं कसं असते, हे असं बाळ आहे समजा, हे ठेवलं आपण असं पकडलं असं तर असं होऊन जाते. म्हणजे त्याला जर असा आधार नाही दिला, असा आधार दिला नाही तर डायरेक्ट असं होते. म्हणून काय म्हणते, बाळा बाळ सरळ रेषेत असावे, म्हणजे त्याची मान झुकलेली नसावी. आणि नंतर आहे बाळाचे खांदे मातेला सरळ रेषेत लावून ठेवावे. म्हणजे म्हणजे बाळाचे हे खांदे असतात मातेला सरळ रेषेत लावून ठेवावे. ही पण महत्त्वाचीच माहिती आहे तुमच्यासाठी. नाहीतर कसं आहे, आपण मानधनाचा विषय बघतो आणि ह्या ज्या माहिती असते ते आपण देत नाही. शोकांतिका आहे काही काही अशा खूप म्हणजे दोन दोन वेळा तीन तीन वेळा त्यांना कॉल मेसेज करावा लागते तोपर्यंत माहिती देत असते. तर नुसतं मानधनाचाच विषय न ऐकता हे पण माहिती ऐकायची खूप महत्त्वाची माहिती असते ही आणि तुमच्या कामाची असते. समोर चालून तुम्हाला जर नियमित केलं समजा शासनानं तर तुम्हाला हे कामं तुमच्याच मताने करायचे आहे आणि करणं आहे म्हणजे आहेच. असं नाही की ह्या कामावर मोबदला आहे तर हे काम करायचं आणि ह्या कामावर नाही आहे तर हे काम नाही करायचं, असं नाही. त्याच्यामुळे हे लक्षपूर्वक करणे आवश्यक आहे. तर सर्वांना मला वाटते हा विषय बोर होत आहे, तर त्याच्यामुळे मी इथं स्टॉप करतो आणि उद्याचा नवीन विषय घेऊन येतो. तर चला गुड नाईट, नंतर घेऊया आपण विषय. बाय.